मित्रांनो नमस्कार. वक्त्यांच्या भाषणामध्ये आढळणारे जे अनेक प्रकारचे दोष आहेत त्यातल्या एक एक दोषांची आपण चर्चा करत आहोत. एक वेगळा आणि महत्त्वपूर्ण दोष आज मी चर्चेला घेतो आहे, तो आहे विकृत टीका. मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की समाजामध्ये वेगवेगळ्या विषयावर वेगवेगळी मतं लोक मांडत असतात. त्याच विचाराचे सगळे असतात असं नाही. काही डाव्या विचारसरणीचे असतात, काही उजव्या विचारसरणीचे असतात, काही तटस्थ राहणारे असतात. कुणी काँग्रेसच्या विचाराचा असेल, कुणी भाजपच्या विचाराचा असेल, वेगवेगळ्या विचाराचे लोक असतात. आणि ते मत मांडल्यानंतर दुसऱ्या बाजूला जे लोक आहेत तेही त्याच्यावरती टीका करतात. आणि टीका जर विधायक असेल तर त्याचं स्वागत झालं पाहिजे, निश्चितपणे स्वागत केलं पाहिजे. कारण टीकाकार म्हणजे दुश्मन नव्हे. टीकाकार आपलं म्हणणं मांडताना समाजाच्या हिताचं काय आहे ते मांडतात, ते त्या वक्त्याचं मत खोडत नसतात, वक्त्यावर व्यक्तिगत टीका करत नाही. आणि म्हणून टीकेचं स्वागत झालं पाहिजे, टीका विधायक असली पाहिजे. होतं काय, भाषणाचे जे विविध प्रकार आहेत, जसं भाषणाचा पहिला प्रकार आहे वक्तृत्व स्पर्धा. स्पर्धेसंबंधात बोलतोय आपण. वक्तृत्व स्पर्धेमध्ये एक विषय दिला जातो आणि त्या विषयावर मत मांडलं जातं. संपूर्ण भाषण तयार करतात, पाच सात मिनटं काय असेल, दहा मिनटं, बारा मिनटं, आणि विद्यार्थी बोलतात. त्याच्यामध्ये अलंकारांचा वापर होतो, सुभाषितांचा होतो. विषयाचा मांडणी करताना वेगवेगळ्या प्रकारची साधनं वापरली जातात आणि श्रोत्यांना प्रभावित केलं जातं आणि असे विद असे विद्यार्थी जिंकण्याची शक्यता असते. या व्यतिरिक्त दुसरा प्रकार आहे वादविवाद स्पर्धा. वादविवाद स्पर्धा म्हणजे काय, तर वादे वादे जायते तत्वबोधः. वाद करून विषयाच्या तत्वाच्या मुळाशी जाऊन ते तत्व समजावून घेतलं जातं आणि ते होतं खंडन मंडनाच्या साह्याने. म्हणजे काय, तर वादविवादामध्ये दिलेल्या विषयाला दोन बाजू स्पष्ट असतात.
एक नकारात्मक असते, एक सकारात्मक असते. अशा दोन बाजू, अनुकूल आणि प्रतिकूल असतात. मग एक अनुकूल बाजूने बोलतात, काही लोक प्रतिकूल बाजूने बोलतात. मग अनुकूल बाजूच्या बोललेल्या लोकांची मतं प्रतिकूल बाजूचे लोक खोडतात आणि मग भाषणाची स्पर्धा रंगते. हे ठीक आहे, हे वैधानिक आहे, हे विधायक आहे, बरोबर आहे. मात्र काही वेळेला काय होतं, स्पर्धकाकडनं ज्याने मुद्दा मांडला आहे त्याच्यावर व्यक्तिगत टीका केली जाते आणि याला विकृत टीका असं म्हणतात. अशी विकृती चांगली नाही. स्पर्धेमध्ये मी अनेक ठिकाणी परीक्षक म्हणून गेलो, त्यावेळेला मी बघितलं, तो बुटका मगाशी असं म्हणाला, अरे हे केवढं भयंकर आहे. तो बुटका म्हणजे त्याची उंची त्याला निसर्गाने दिलेली आहे. तो काय म्हणाला त्या मुद्द्यावर तो टीका करणार, प्रहार कर त्याच्यावर. तो बुटका असं म्हणाला, तो लंब्या असं बोलला, असं नाही चालत, हे पोरगळपणा होतो. असं होता कामा नये. टीका ही विधायक असावी, विकृतपणाची नसावी. परिसंवादामध्येही असं असतं. पुन्हा वेगवेगळ्या विचाराचे लोक एकत्र असतात परिसंवादाला आणि मग ते परस्परांच्या मतांवरती त्यांची मतं देतात, त्याच्यात टीका होते. हे होता कामा नये. भाषणामध्ये टीकेला स्थान आहे, पण विकृत टीकेला अजिबात स्थान नाही. वादस्पर्धेमध्ये किंवा वादविवाद स्पर्धेमध्ये खंडन मंडनाला महत्त्व असल्याने तुमच्या विरुद्ध बोललेला जो आहे त्याच्या मताचं तुम्ही खंडन करा आणि त्याच्यावर तुमच्या विचाराचं मंडन करा. म्हणजे काय करा, त्याचा मुद्दा खोडून काढा आणि त्यावर तुमचा मुद्दा मांडा आणि श्रोत्यांना आणि परीक्षकांना जिंका. याला वादविवाद स्पर्धा असं म्हणतात. खंडन मंडनाला त्याच्या महत्त्व असतं. पण हे खंडन मंडन करताना व्यक्तिगत टीका कोणावरही होता कामा नये, विकृत स्वरूपाची टीका करायची नाही आणि श्रोत्यांना जिंकायचं, सभेला जिंकायचं आणि पुरस्काराला प्राप्त असेल तर पुरस्कार प्राप्त करायचा किंवा दरवेळेला पुरस्कार मिळालाच पाहिजे असं काही नाही. पुरस्कार न मिळालेली भाषणे अतिशय उत्तम चांगली गाजलेली असतात. अशा रीतीने पुढे जायचं. सभा जिंकत राहा, श्रोत्यांना जिंकत राहा. विकृत टीका आयुष्यात जिव्हारी लागेल अशी कधीही कुणावरही करू नका. व्यक्ती तुमचा शत्रू नसावा ही भावना लक्षात ठेवा. त्याचा विचार जो आहे तो तुम्हाला पटला नाही आहे म्हणून तुम्ही त्या विचाराच्या विरुद्ध बोलताय, तुम्हाला परवानगी आहे, बोला, मात्र विधायक रीतीने बोला, विधायक टीका करा.
हा व्हिडिओ कसा वाटला मला कळवा. कमेंट बॉक्समध्ये तुमचं कमेंट लिहा. तुमच्या कमेंटमुळे मलाही चालना मिळेल की मी काय मांडायचं आहे पुढच्या वेळेला. आणि दुसरं, तुमचे जे कोणी इतर मित्रमैत्रिणी बघत असतील, वाचत असतील, त्यांना हे कळेल की तुम्ही हे बघितलं आहे आणि त्यातून तुम्ही तुमचं मत मांडलं आहे. तेही तुमच्यासोबत उभे राहतील, तेही कमेंट करतील. Subscribe करा, शेअर करा, लाईक करा आणि हो, कमेंट मात्र निश्चित करा. हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.